हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियांका. माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी काही वेगळीच दिसते, पण घराला पूर्ण हॉलला कलर करून झालेला आहे. आता किचनला कधी करणार आहेत ते काही त्यांची सुट्टी दिवशी बघूयात आता म्हटले, कारण खूप वेळ जातोय कामावरून येऊन वगैरे दमून वगैरे, आणि ते आजारी पण होते ना, तर त्यातच त्यांनी कलर पण दिला. तर खूप छान असा कलर दिला आहे. मी ते तर नंतर शूट करेलच तुमच्यासोबत. आणि आज मी काढला आहे दसरा, कारण आता हे पण नवरात्रीचा उपवास पण चालू होतात, आमच्या दोघांचे उपवास चालू होतात. थोडे हे ब्लॉग थोडे उशिरा उशिरा येतील तुम्हाला, तर त्याचं म्हणजे तुम्ही असं समजू नका की नवरात्रीमध्ये मी हे सगळं करते. त्याच्या अगोदरच सगळं झालेलं आहे, पण थोडेसे ब्लॉग लेट येत आहेत, कारण अंश आजारी ह्यातनं मला एडिट वगैरे करून तरी पण मी शूट केलेले आहेत आणि त्यातून सुद्धा मी तुमच्यासोबत ब्लॉग शेअर करते. फक्त मागं आहेत, म्हणजे खूप लेट तुम्हाला ब्लॉग येत आहेत. तर चला, आज मी भांडी वगैरे सगळे घासणार आहे किचनचं, तर ते पण तुमच्यासोबत शेअर करेल. इथे बघा, मी थोडीफार भांडी वगैरे सगळं घासून ठेवलेलं आहे. अशा आहेत, एवढी पण नाही आहेत माझ्याकडे भांडी, पण आहेत त्या मानाने जेवढी लागतात आपल्या डेली यूजसाठी. तर ते डबे वगैरे सगळं ते पुसून वगैरे घेते किंवा घासूनच घेते. पण डाळी वगैरे ते मी आत्ता डबे वगैरे भरलेले ना, मार्टमधनं सामान आणलेलं त्यावेळेस घासले होते, पण व्हायचं वरून वरून पुसून घेणार आहे. इथं पण खूप पसारा झाला आहे, कारण अंश आजारी, त्याच्यात मी लक्षच दिलं नाही, ते खूप सारा पसारा झाला आहे, तर ते पण सुद्धा मला आवरायचं आहे. आणि इथं आत्ता चालले आहेत म्हणजे भांडी घासायची, निम्मी भांडी घासल्यात निम्मी ठेवल्यात असं झालं. इथं बघा असं छान असा कलर वगैरे दिल्यात. अजून इथं चिकटवायचं बाकी राहिलं दोन साईडला, ते मी चिकटवले होते आरी वर्कचं केलेलं, म्हणजे मंडला आर्टचं केलेलं, सॉरी मंडला आर्टचं केलेलं, तर ते चिकटवायचे दोन राहिलेले आहेत, तर ते चिकटवायचे. इथलं इथं असा विचार करते की आता अंशचा लहानपणीचे जे फोटो वगैरे आहेत ना, ते फोटोची फ्रेम बनवेल आणि तिथं लावेल, आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला हॉलचा हे दाखवेल, म्हणजे हॉल दाखवेल. इथं बघा मनी प्लांटचं पण मनी प्लांट असं छान फुटलेलं आहे, छान असा मनी प्लांट वगैरे लावून घेतला आहे. इथे पण लावलेला आहे. आता खूप काम आहे इथं, कारण हे बघा असं सगळं झालेलं आहे, कलर वगैरे ह्याच्यावर सगळं सांडलेलं आहे. अजून खूप कामं राहिलेत, कपडे वगैरे हे पण. आणि ह्याच्यावर तुम्ही ओळखू शकताल की किती कामं पेंडिंग आहेत. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. इथं बघा ही भरपूर सारी, नाही म्हटलं तर किती भांडी होतात, हे अशी भरपूर सारी भांडी वगैरे सगळे घासून ठेवलेले आहेत. ही ट्रॉली आहे, आता ही घासून काढते, चांगली स्वच्छ स्वच्छ धुवून काढते. तर पण हे पूर्ण असं स्वच्छ करते, इथलं सगळं उचलते, हे सगळं घासूनच काढते. आता छान असं स्वच्छ करते. किती घाण झाली तिथं नाही म्हटलं तरी.
तर बघा आता हे असं इथं लावून घेतलेलं आहे. इथले स्वामींचं मी आता मंदिर इथं नाही ठेवणार आहे, आता भरपूर असे चेंजेस करणार आहे. एक स्वामींचं मंदिर वगैरे छोटंसं घेऊन तिकडंच हे करणार आहे, कारण इथं मी ठेवत होती पण खूप जण मला म्हणले इथं नको ठेवू देवारा वगैरे, पण काय करणार, इथं पेस पण खूप कमी आहे, इथं लगेचच इथं किचन वगैरे आहे. तर बघा आता इथं लगेच असं फ्रीज वगैरे आहे, किचन आहे. आता इग्नोर करा, हा माझा भरपूर सारा पसारा आहे तो. तर इथं हे असं आहे, मग जागा पेस भरपूर आहे म्हणून मग मी स्वामींना इथं ठेवलं होतं मंदिर. पण भरपूर जण म्हणले इथं मंदिरात नको, इथं स्वामींना वगैरे ठेवू. तर आता चेंज करणार आहे मंदिर वगैरे, कुठं तरी बघूयात आता बाहेरच हॉलमध्ये एखादं छोटंसं मोठं मंदिर आणते आणि इथं ठेव, इथं ह्या साईडला भांडी ठेवते. हे पूर्ण पॅक केलेलं आहे, पॅकच असतं तसं, पण तरी पण बघा इथं खूप छान दिसतंय. बघा ही गॅलरी, सॉरी ही काच विंडो पूर्ण अशी घासून घेतली. आता तुम्हाला दिसत असेल ही पूर्ण अशी मी विंडो ही घासलेली आहे. बघा म्हटलं आता भांडी लावून घ्यावीत आणि इथं कागद टाकावा असा विचार करते, पण काय होतं कागद टाकले ना की लगेच कॉक्रोच होतात छोटे छोटे. इथं बिल्डिंगमध्ये तोच प्रॉब्लेम आहे ड्रेनेजचा. इथं ड्रेनेज ह्या ड्रेनेजमधनं नाही आहेत, पण आता तुम्हाला दाखवलं तर इथं बघा हे असं आहे ड्रेनेज वगैरे, म्हणजे भरपूर. हा बघा असा किचनमधनंच पाईप वरती गेलेला आहे. तर हे असं भरपूर असं वेगळंच आहे सोसायटीमध्ये, गावाला असं काही नसतंय, पण इथं बघा आहे तर मग असे कॉक्रोच भर वगैरे भरपूर होतात. तर बघा मी एवढं साफ केलंय तरी पण आहेच एखादा अर्धा असं कॉक्रोच आहेच. तर मी औषध वगैरे मारलेलं आहे भरपूर सारं, एवढं स्वच्छ केलं तरी पण म्हणजे आहेत. आता काय करणार नाही का, भरपूर सारे कॉक्रोच होतात. जर काय उपाय असेल तर नक्की मला सांगा काय करता येईल नाही का. औषध वगैरे भरपूर मारत असते, पण अंश छोटा आहे त्यामुळे. पण हे बघा पूर्ण असं घासून घेतलेलं आहे, एकदम स्वच्छ केलं. तर तुम्हाला दिसत असेल मी एकदम घासून वगैरे एकदम हे सुद्धा ग्लास आहेत ना, हे पूर्ण घासलेलं आहे. आता हे चिकट. मग आता पटपट सगळं घासून वगैरे घेते, म्हणजे घासलेल्या भांडी घासून झालेली, पण आता लावून घेते आणि पटकन फ्रेश होते. सकाळपासून बघा माझी कशी झाली आज अवस्था. पण चला मग आवरून घेते. आता लाडू बनवायचं म्हटलेली मी तुम्हाला की लाडू बनवणार आहे आज, पण काय बनवले नाहीत. आता म्हटलं हे आवरूनच घेते आणि उद्या लाडू बनवते, तर ते तुमच्यासोबत शेअर करेलच. चला तर मग तर मग आता भांडी लावायला घेतलं होतं मी तिथं, पण अंश चौपांचा फोन आलेला की नको लावू भांडी, मी तिथं कलर करून घेतो. मग ते आता कलर देतील तिथं, मग नाही भांडी लावत आता नाही का. मग बस आता एवढाच ब्लॉग.
तुमच्यासोबत शेअर करते. मग आता काय करते, तिथलं सगळं आवरून घेते. इथं जे गॅ हॉलमध्ये भांडी लावलेली ते सगळे उचलून इथं बेडरूममध्ये आणून ठेवते, कारण ते किचनमध्ये वगैरे घासलं वगैरे ना तर त्याची डस्ट सगळी उडल, तर ते घासलेल्या भांड्यांवरती येईल. मग बेडरूममध्ये सगळी भांडी आणून ठेवते, कारण माझी सगळी भांडी घासून झालेली आहेत ऑलमोस्ट. दोन चारच डब डबे राहिलेले आहेत, तर ते डबे आता घासून वगैरे सगळं व्यवस्थित ठेवते. आणि तिथलं सगळं फ्रीज ब्रीज सगळं साईडला काढून घेते. मग ते आज कलर करून घेतील, कारण त्यांना सगळं रिकामं करून घेते. मग मी उद्याच्या ब्लॉगमध्ये ते तुमच्यासोबत शेअर करेल, किंवा हॉलमधला सुद्धा कलर दिलेला आहे आता त्यांनी, रात्रीचेच कलर देत होते, पण त्याचे ब्लॉग मी सेपरेट बनवलेले आहेत. तर नवरात्रीमध्ये पण ते आता बघा उद्या नवरात्री आहेत, परवा वगैरे आता सुरू होतील. तर बघा मी ना त्यातमध्ये सुकटीची भाजी कशी बनवली ते तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तर तुम्ही असं नका समजू की मी नवरात्रीत खाल्लेली वगैरे आहे किंवा मी शेअर करते, पण हे माझे ब्लॉग खूप लेट येत आहेत, त्यामुळे मग ते तुम्हाला बघायला भेटेल. पण असं समजू नका की नवरात्रीमध्ये मी नॉनव्हेज खाते, तर असं काही नाही. आमच्याकडे सप्तशृंगीचा आहे, तर नवरात्रीमध्ये काही नॉनव्हेज वगैरे खात नाही. आमच्या दोघांचा सुद्धा उपवास असतात, आईचा पण उपवास असतो, तर नऊ दिवसाचे उपवास असतात आमचे. तर त्यासाठी मग मी हे सगळं काढलं होतं. पण आता मला असे सेपरेट ब्लॉग केलेले आहेत मी हॉलमधले कलर वगैरे देतानाचे, तर ते तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, तर नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नाही म्हणणार मी. चला तर मग भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.